आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक गुरु आदरणीय अभय टिळक सर, आदरणीय महेशजी म्हात्रे सर, ज्यांना आम्हाला घडवलंय, घडवतो आहे, आमचा वाटाळे आम्ही ज्याला म्हणतो असा सचिन दादा, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि रिंगणवरती जे प्रचंड प्रेम करतात, रिंगण परिवाराचा एक महत्त्वाचा घटक आहे असे आदरणीय विशालजी तांबे सर, आदरणीय धकेकर गुरुजी, आदरणीय मिसाळ सर, कांबळे सर, आदरणीय मयूर सर, निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी जायला मिळतं, रिंगणच्या निमित्तानं विविध संतांचा शोध घ्यायला मिळतो. आणि यावर्षी मी नशीबवान आहे की मी पंजाबला जाऊन सेना महाराजांचा शोध घेऊन आलो. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रिंगणचा रिपोर्टाज करायचं म्हटलं की ज्या संतांवरती तो रिपोर्टाज असतो किंवा ज्या संतांवरती त्या वर्षीचं रिंगण असतं तो शोध घेत असताना लोकांना अनेक प्रश्न विचारावे लागतात. त्यावेळी लोक आम्हाला विचारतात की तुम्ही त्या संतांच्या जातीचे आहात का? उदाहरण दाखल म्हणून गेल्या वर्षी आम्ही बसवेश्वरांचा शोध घ्यायला कर्नाटकात गेलो, तर कर्नाटकातल्या लोकांनी विचारलं का हो तुम्ही लिंगायत आहात का? सावतोबा महाराजांचा शोध घेताना लोकांनी विचारलं तुम्ही माळी समाजाचे आहात का? परिसा भागवतांचा शोध घेताना लोकांनी विचारलं तुम्ही ब्राह्मण आहात का? नरहरी महाराजांचा शोध घेताना लोकांनी मला विचारलं तुम्ही सोनार आहात का? आणि सेना महाराजांचा शोध घेताना अगदी पंजाबमध्ये सुद्धा लोकांनी विचारलं तुम्ही नाभिक समाजातले आहात का? मला याचं उत्तर मिळत नव्हतं, पण आपण जर यावर्षीचं रिंगण वाचलं आणि त्यातली सचिन दादाची भूमिका वाचली तर आपल्या लक्षात येईल की ज्या वर्षी आम्ही ज्या संतांविषयी रिंगण करत असतो तो संत ज्या जातीचा असतो आम्ही त्या जातीचे असतो. म्हणजे आम्ही सावतामाळींचा अंक करत असताना आम्ही माळी होतो, आम्ही सेना महाराजांचा अंक करताना आम्ही सेना महाराज आहोत, म्हणजे नाभिक समाजाचे आहोत, आम्ही बसवेश्वरांचा अंक करत असताना आम्ही लिंगायत होतो, आम्ही नरहरी सोनारांचा अंक करत असताना आम्ही सोनार आहोत. खर तर हे प्रश्न भयानक आहे, पण हे शोध घेताना नेमकेपणानं आपल्याला दिसतं. पंजाबमध्ये मला जे सेना महाराज मिळाले, सापडले, त्याविषयी मी बोलण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. लोक हो, ज्यावेळी पंजाबला मी आणि माझा मित्र प्रवीण आम्ही दोघंही निघालो, पंजाबमध्ये ज्यावेळी आम्ही एअरपोर्टला उतरलो, महाराष्ट्रातल्या आणि पंजाबमधल्या लोकांमधला जो मला महत्वाचा फरक जाणवला तो हा की तिथून आम्ही रिक्षा केली आणि रिक्षाने आम्ही अमृतसर शहरामध्ये निघालो. तर रिक्षावाल्याला सहज मी विचारलं, काय बाबा तुला सेना महाराज माहित आहेत का? अर्थात सेना महाराज तिथल्या लोकांना सेना म्हणून कुणाला फारसं नाव माहित नाही. मग मी त्यांना म्हणालो, अहो सेना महाराजांचा गुरुग्रंथ साहेबामध्ये उल्लेख आहे, त्यांचा एक अभंग त्यामध्ये आहे. तर तो म्हणाला, अहो गुरु ग्रंथ साहेबामध्ये नामदेव महाराज आहेत, कबीर महाराज आहेत, सैन महाराज आहेत. मग आम्हाला कळालं की पंजाबमध्ये जर तुम्हाला सेना महाराजांना शोधायचं असेल तर सेना म्हणून शोधून चालणार नाही, तर सैन म्हणून शोधावं लागेल. आणि एवढंच नाही तर हेही विचारलं की तुम्ही कुठून आलात? आम्ही म्हणलं महाराष्ट्रातून आलो. आणि महाराष्ट्र आणि पंजाबी लोकांना सांगायचं तर म्हणलं पंढरपूर जवळ माझं गाव आहे. ज्यावेळी त्यानं पंढरपूर हे नाव ऐकलं त्यावेळी त्याने सांगितलं की अरे हमारे नामदेव जी के गाव से आए हो, आणि हमारे नामदेव जी के गाव से आए हो असं म्हणत त्याने पुढचे 30 अभंग नामदेवांचे गुरु ग्रंथ साहेबांमधले म्हणून दाखवले. मला रिक्षावाल्याने मला प्रश्न पडतो, पंजाबमध्ये रिक्षा चालवणारा माणूस गुरु ग्रंथ साहेबांमधले नामदेव महाराजांचे अभंग म्हणतो. आपल्या इथला कॅब ड्रायव्हर सोडा, मराठी शिकवणाऱ्या प्राध्यापकाला किती नामदेव महाराजांचे अभंग माहिती आहेत, हा माझ्यासमोर आलेला प्रश्नाचा भाग आहे. पण त्यानं केलेलं प्रेम, त्यानं गुरु ग्रंथ साहेबांमधल्या प्रत्येक संतांवरती त्याचं असलेलं प्रेम हे मात्र विलक्षण होतं. हा प्रवास करत आम्ही तिथल्याच, आम्ही अर्थात आम्हाला जवळपास 5 दिवसांचा प्रवास करायचा होता. एक ऍक्टिवा गाडी आम्ही बुक केली होती. त्या माणसाच्या घरामध्ये आम्ही गेलो. तिथं गेल्यानंतर राजविंदर सिंग असं त्याचं नाव होतं, जो गाडी भाड्यानं देत होता. त्याच्या घरामध्ये गेलो आणि घरामध्ये गेल्यानंतर त्यानं आम्हाला हे नाही विचारलं तुम्ही कुठून आला आहात. त्यानं थेट आम्हाला घरामध्ये नेलं, नाश्ता खाऊ घातला छानसा, आणि मग विचारलं आम्ही काम की बात बोलू. आम्ही म्हणालो सेना महाराजांचा असा शोध घ्यायला आलो. अर्थात तो काही नाभिक समाजाचा नव्हता, पण त्यानं सांगितलं अतिशय महत्वाचं काम करत आहात. शेजारीच असलेल्या एका नाभिक समाजातल्या माणसाला त्यानं बोलावलं, त्याचं कटिंगचं दुकान आहे, त्याचं नाव आता मला आठवत नाही, पण त्याला बोलावलं आणि बोलवल्यानंतर त्यानं सांगितलं की हे तुमच्या सेना महाराजांचा शोध घ्यायला आले, यांना मदत करा. मी तुम्हाला सांगतो, त्या माणसाचं पंजाबी आम्हाला कळत नव्हतं फारसं, पण हा राजविंदर सिंग मात्र ते हिंदीमध्ये भाषांतर करायचा आणि अमृतसरमध्ये असलेल्या नवीन सेना महाराजांच्या मंदिराचा शोध आम्हाला या राजविंदरमुळे मिळाला. आणि मग तिथं गेलो, तिथल्या सेना महाराजांच्या एकूण मंदिराविषयी आम्ही माहिती घ्यायला लागलो तर लक्षात येतं की तिथली अतिशय लहान लहान माणसं, अतिशय लहान लहान मुलं सुद्धा सगळी संतांवरती प्रचंड प्रेम करताना आपल्याला दिसतात. एवढंच नाही तर सेना महाराजांचं जवळपास 19व्या शतकात बांधलेलं मंदिर ज्या पद्धतीनं त्या लोकांनी जपून ठेवलंय हे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे आपण महाराष्ट्रामध्ये सेना महाराजांना किती जपून ठेवलंय. हा शोध घेत असताना एक लक्षात गोष्ट आली की पंजाबमधली माणसं ज्या पद्धतीनं वारसा जपून ठेवतात तो वारसा नेमकेपणानं आपल्याला जपता येत नाही. तिथून आम्हाला कळालं की सोहल धती नावाचं गाव जे सचिन दादांनी सांगितलं होतं, ज्या ठिकाणी सेना महाराजांचा जन्म झाला असं पंजाबी लोकांची भूमिका आहे, त्या सोहल धतीकडे आमचा प्रवास दुसऱ्या दिवशी सुरू झाला. सोहल धतीकडे जाताना ज्यावेळी म्हणजे अमृतसर पासून साधारण 40 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. सोहलथतीमध्ये ज्यावेळी आम्ही पोहोचलो त्या गावामध्ये कोणत्याही पद्धतीने म्हणजे कोणत्याही पद्धतीचा कालवा नाही, अतिशय शुकशुकाट असलेलं गाव. पण ज्यावेळी आम्ही तिथल्या गुरुद्वाराजवळ पोहोचलो, गुरुद्वारा इतका सुंदर आहे, इतका देखणा गुरुद्वारा आहे. सेना महाराजांचं सोहलथतीतला ज्यावेळी गुरुद्वारा बघितला त्यावेळी आम्ही अवाक होऊन गेलो, इतका मोठा गुरुद्वारा आहे. त्या गुरुद्वारावरती छान पद्धतीनं सेना महाराज की गुरुद्वारा असं लिहिलेलं आहे. त्याच्या पाठीमागच्या बाजूला लोकांच्या राहण्यासाठी अतिशय सुंदर अशा पद्धतीचा काय म्हणतात आपण भक्तनिवास बांधण्यात आला. उजव्या बाजूला सोहल म्हणजे सेना महाराजांनी खोदलेला तलाव आहे. थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की जे भक्त भाविक इतर राज्यातून येतात त्यांच्यासाठी जेवणाची सोय आहे. एवढंच नाही तर तिथंच आम्हाला दिलबाग सिंग आणि अमरीक सिंग ही दोन माणसं भेटली. ही कोण आहे तर सेना महाराजांची पंजाबमधली 21वी पिढी आहे, जे स्वतःला सेना महाराजांचे वंशज समजतात. आणि टिळक सर संतांचे वंशज असून सुद्धा ते विनम्र होते हो, ही साधी सोपी गोष्ट नाही, प्रचंड विनम्र हे माणसं. त्या माणसांनी आम्हाला घरी घेऊन गेले आणि त्या लोकांनी स्वतःच्या हातून चहा आम्हाला घेऊन आले. स्वतः अमरीक सिंगांनी चहा आमच्यासाठी बनवला. आणि हे सगळं सांगत असताना अमरीक सिंग आम्हाला असं म्हणत होते की माझ्या आजोबांनी हा जो काही गुरुद्वारा तो आधी छोट्या स्वरूपात होता, पण मोठा करण्याचं काम माझ्या आजोबांनी आणि गावातल्या सगळ्या लोकांनी पुढाकारानं बांधायला घेतला. मग मी त्यांना सांगितलं, तुम्ही वंशज आहात मान्य, तुम्ही ती परंपरा जपत आहात तेही मान्य, पण मला सांगा सेना महाराजांचं या पंजाबातलं चरित्र काय सांगितलं जातं, पंजाबमध्ये चरित्राची परंपरा काय सांगितली जाते. त्यांनी सांगायला सुरुवात केली की सेना महाराजांचे आई वडील म्हणजे आपल्याकडं सेना महाराजांची एक गोष्ट सोडली तर फारसं काही चरित्रात्मक मिळत नाही, पण पंजाबमध्ये मात्र ज्या पद्धतीने त्यांनी जपून ठेवलंय, ते म्हणाले की सेना महाराज ज्यावेळी या गावात सुरुवातीच्या काळात त्यांचे आई वडील राहत होते, काही केले त्यांना मुलबाळ होत नव्हतं आणि एक संन्यासी एके दिवशी या गावामध्ये आला आणि त्या संन्याशाची सेवा करण्याचं काम सेना महाराजांचे आई वडील दोघंही करायला लागले. त्या सेवेवरती प्रसन्न होऊन त्या संन्याशानं असं सांगितलं की तुला काय पाहिजे ते माग. त्यावेळी त्यांनी सांगितलं आम्हाला काही नाही, आम्हाला मुलबाळ नाहीये, ते देण्याचा प्रयत्न बाबा तुझ्या काही एक प्रार्थनेने झाला तर बरं होईल. आणि मग ते म्हणतात की त्या संन्यासाच्या गुरुकृपेनं त्यांना मुलबाळ झालं, इथपर्यंत ठीक आहे. पण ते म्हणाले की ज्यावेळी सेना महाराज जन्माला आले त्यावेळी मात्र सेना महाराज लहानपणापासूनच भक्ती परंपरेमध्ये व्यस्त झाले होते, दंग होऊन गेले होते, ते बाकी कोणतंही काम करत नव्हते. त्यावेळी वडिलांना चिंता पडली, आईला चिंता पडली की आता करायचं काय, हा दुसरं काहीच करत नाही. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या आत्याकडं, आता जे पाकिस्तानमध्ये शहर आहे त्या ठिकाणी पाठवलं आणि आत्याकडे जाऊन लाहोरला पाठवलं आणि आत्याकडे जाऊन सेना महाराज जो त्यांचा परंपरेचा नाभिक समाजाचा व्यवसाय आहे ते तर शिकतातच, पण त्याचबरोबर जर तुम्ही पंजाबमध्ये बघितलं तर परंपरेनं चालत आलेला नाभिकचा व्यवसाय तर ते करतातच, पण त्याचबरोबर आणखी एक महत्वाचा व्यवसाय तो म्हणजे हकीमचा, वैद्य म्हणून जी परंपरा आहे तर तो वैद्याचाही व्यवसाय सेना महाराज तिकडून शिकून येतात आणि या दोनही पद्धतीचा व्यवसाय सेना महाराज भक्ती परंपरेबरोबर करायला लागतात. सेना महाराज ज्यावेळी लाहोरवरून पुन्हा त्या सोहलथतीमध्ये पोहोचतात त्यावेळी सेना महाराजांनी भक्ती परंपरेच्या माध्यमातून लोकांमध्ये जागृती करायला सुरुवात केली एक, आणि दुसरा भाग म्हणजे सामाजिक काम म्हणून ज्यावेळी त्या काळी दुष्काळ पडतोय त्यावेळी सेना महाराज तिथला तलाव खोदायला घेतात की जेणेकरून दुष्काळी भागामध्ये असलेल्या या लोकांना पाणी मिळावं म्हणून सामूहिक श्रमदान करून तिथला तलाव खोदण्याचं काम सुद्धा सेना महाराज करतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आध्यात्मिक क्रांती करत असताना सामाजिक क्रांती करण्याचं काम जे इथल्या महाराष्ट्रातल्या संतांनी केलं, अगदी ती परंपरा आपल्याला पंजाबमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने दिसते. सेना महाराज मग तिथून दुष्काळी भागातल्या लोकांना सुखी करतातच, पण त्याचबरोबर एक काळ असा येतो की भयानक दुष्काळ पडतो, मग सेना महाराजांना गाव सोडावं लागतं आणि सेना महाराज दिल्लीमध्ये पोहोचतात. दिल्लीमधला जो आपल्या इकडं राजाचा प्रसंग सांगितला जातो तो प्रसंग सेना महाराजांच्या बाबतीत तिथं घडतो की आपल्या इकडं असं सांगतात की त्या राजाला मसाज करत असताना किंवा त्या राजाची दाढी आणि कटिंग करत असताना सेना महाराजांच्या घरी संत महात्मे आले होते, त्यामुळे सेना महाराजांना वेळ नव्हता म्हणून स्वतः पांडुरंग गेला आणि त्या राजाची सेवा केली अशी आपल्याकडे कथा सांगितली जाते. तिकडं असं सांगितलं जातं की सेना महाराज हे त्या राजाकडे किंवा त्या बादशाहकडे दाढी कटिंग करण्याची सेवा करत नव्हते, एवढंच नाही तर सेना महाराज हे उत्तम वैद्य होते. उत्तम वैद्य असल्यामुळं त्या राजाला कोड फुटलेला होता आणि तो नीट करण्यासाठी त्याच्यावरती औषध देण्यासाठी सेना महाराज रोज त्या बादशाहकडे जात होते. आणि मग एके दिवशी सेना महाराजांच्या घरी काही संत महात्मे आले आणि म्हणून सेना महाराज घरीच थांबले. त्यावेळी मात्र राजाला राग यायला लागला, म्हणून सेना महाराजांचं रूप घेऊन स्वतः देव तिथं गेला अशी पंजाबामध्ये कथा सांगितली जाते. मी तुम्हाला सांगतो, सेना महाराजांची त्यानंतरची भेट तिथले लोक सांगतात की मग नामदेव महाराजांची झालेली आहे, मग बाकी संत महात्म्यांची झालेली आहे आणि ती भेट ही उत्तर प्रदेशमध्ये झालेली आहे, ती गंगेच्या काठावरती झालेली आहे. गोदावरी गंगेच्या काठावरती हे सगळे संत महात्मे जमलेले आहेत आणि त्यावेळी सेना महाराजांना त्याच ठिकाणी स्वतःचा देह ठेवावा लागतो, तिथं समाधी घ्यावी लागते. आणि मग त्यावेळी बाकीचे संत महात्मे सेना महाराजांच्या मुलाला बोलवून घेतात, ते सगळं बघतात आणि मग सेना महाराज आधीच त्या मुलाला सांगतात की तुला आता संतांच्या सेवेसाठी इथंच राहावं लागेल. पण मुलगा मात्र सांगतो की मला पुन्हा सामाजिक काम करण्यासाठी गावाकडे जायचं आहे, म्हणून तो मुलगा सेना महाराजांनी देह ठेवल्यानंतर पुन्हा माघारी आपल्या सोहलथतीला जातो. अशी कथा आपल्याला पंजाबमध्ये सेना महाराजांच्या चरित्रात्मक रूपामध्ये पाहायला मिळते. लोक त्या सोहलथतीमध्ये छानपैकी दोन उत्सव होतात. एक उत्सव होतो तो म्हणजे भाऊबीजेच्या दिवशी आणि दुसरा उत्सव होतो तो म्हणजे सेना महाराजांच्या जन्मदिनाच्या दिवशी. हे दोन्हीही उत्सव अतिशय मोठ्या स्वरूपात होतात. आणि तिथल्या उत्सवामधलं एक गमक असं आहे की पंजाबमधले उत्सव हे अन्नदानासाठी खास करून होतात आणि त्याच पद्धतीनं तिथं मोठ्या प्रमाणात लाखो भाविक येताना आपल्याला दिसतात. सोहलथतीमध्ये गुरुद्वारा पाहिल्यानंतर आमच्या दोघांचंही मन भरून गेलं होतं, माझं आणि प्रवीणचं. आम्हाला तिथंच कळालं की प्रतापपुरा नावाचं एक गाव आहे ज्या ठिकाणी सेना महाराजांनी काही साधना केली आहे. म्हणून आम्ही सोहलथतीवरून दुसऱ्या दिवशी प्रतापपुराकडे निघालो. आता पंजाबमध्ये प्रतापपुराला शोधायचं म्हणजे आम्हाला 2-3 प्रतापपुरा दिसले. पहिल्या ज्या ठिकाणी प्रतापपुराला पोहोचलो ते प्रतापपुरा साधारण अमृतसर पासून 3 तासाच्या अंतरावर होतं. तिथं गेल्यानंतर कळालं की आपल्याला ज्या ठिकाणी पोहोचायचं ते हे प्रतापपुरा नाही. तिथून मग आमचा 70-80 किलोमीटरचा पुन्हा प्रवास ऍक्टिवा गाडीवरती मी आणि प्रवीण दोघंही करत होतो. आणि पंजाबमधली सगळी शेती हिरवीगार जरी असली तरी तिथली थंडी मात्र प्रचंड बोचरी आहे. सकाळी 5 वाजता 5:30 वाजता आम्ही दोघंही निघायचो. पुढे 70-80 किलोमीटरवरती आम्ही प्रतापपुराला पोहोचलो. त्या ठिकाणी गावामध्येच ज्यावेळी प्रवेश करतो त्यावेळी आपल्याला गावाच्या वेशीवरतीच सेना महाराजांचं चित्र दिसतं. आम्ही ज्या ज्यावेळी पंजाबी भाषेमध्ये काही लिहिलंय हे बघायचो त्यावेळी गुगल लेन्सचा वापर करायचो. पण आता आम्हाला ते इतकं पाठ झालं होतं पंजाबी अक्षर की सेना महाराज पंजाबीत कसं लिहितात त्यासाठी पुन्हा गुगल लेन्सचा वापर करावा लागला नाही. प्रवेश केला त्यावेळी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये इतकं देखणं आणि सुंदर मंदिर तुम्हाला दिसत नाही तितकं देखणं आणि सुंदर मंदिर त्या प्रतापपुरामध्ये आहे. 4 मजली इमारत आहे, 4 मजली मंदिर आहे, इतकं सुंदर आहे. आम्ही ज्यावेळी त्यामध्ये प्रवेश केला, एक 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 खांब म्हणजे अगदी हे जे पिलर उभा केले त्याच्यापेक्षा एक डबल पिलर आणि त्या पिलरचे मोठमोठे खांब, एक एक पिलर बाजूला करत करत आम्ही पुढे निघालो. पुढे गेल्यानंतर मंदिराचा मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा उघडला, आत गेलो आणि आत गेल्या गेल्या ज्या क्षणी आम्ही सेना महाराजांची मूर्ती बघितली, आमच्या दोघांच्याही डोळ्यात आसवं होती. सेना महाराजांची बाल स्वरूपातली मूर्ती, इतकी सुंदर मूर्ती आणि संगमरवरी दगडामधली ती मूर्ती, त्याच्या म्हणजे पूर्ण अंगाभोवती मला वाटतं गुलाबी रंगाचा शाल पांघरलेली होती, डोक्यावरती फेटा आणि इतकी सुंदर अशी ती मूर्ती दिसत होती. वरच्या बाजूला, मंदिराच्या वरच्या बाजूला घुमटामध्ये त्यांनी छान पद्धतीनं सेना महाराजांचं चरित्र रेखाटलेलं आहे. त्याच ठिकाणी शेजारी म्हणजे प्रतापपुराला दोन गोष्टी आहेत, एक आहे सेना महाराजांचं मंदिर आणि दुसरं आहे सेना महाराजांचा गुरुद्वारा.
तर त्याच मंदिराच्या शेजारी चिटकून गुरुद्वार आहे मोठाच्या मोठा. त्या गुरुद्वाराच्या इथं आम्ही गेलो आणि त्या गुरुद्वारामध्ये जो ग्रंथ ठेवलाय तो ग्रंथ सुद्धा तिथं पाहता येत नव्हता, पण त्याचं दर्शन आम्ही घेतलं. तिथं आम्हाला असं चरित्र कळालं की सेना महाराज 7 दिवस त्या प्रतापपुरामध्ये राहिले होते. सेना महाराज ज्यावेळी सोहलथकीवरून निघायचे काही एक साधना करण्यासाठी, त्यावेळी ते प्रतापपुराला येऊन थांबायचे. 6 दिवस ते त्या प्रतापपुराला थांबले होते, असा एक इतिहास तिथं सांगितला जातो. आणि म्हणून त्या लोकांनी तिथं मंदिर उभा केलंय. गावातले लोक असं सांगतात की याच ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये काही साधू लोक होती, म्हणजे जी गांजा अफू अशा पद्धतीचं व्यसन करून ती जी छोटी समाधी होती त्याच्या भोवतीनं ती बसायची. गाववाल्यांनी त्यांना हाकलून लावलं आणि गाववाल्यांनी एक छान मोठं मंदिर तिथं बांधायला घेतलं. लोक हो, ते मंदिर बघितल्यानंतर आपल्याला प्रचंड अभिमान होतो की सेना महाराजांना काय जपून ठेवलं या लोकांनी. तिथलं चरित्र असं आहे की सेना महाराज 7 दिवस तिथं साधना करायचे, मागच्या बाजूला तलाव आहे तिथं आंघोळ करायचे आणि लोकांची सेवा वैद्य रूपानं त्याच ठिकाणी सेना महाराज करत राहायचे. आज त्या प्रतापपुरामध्ये दोन म्हणजे सण मोठ्या प्रमाणात होतात. भाऊबीजेचा सण मी जसं म्हणालो आणि जन्मोत्सवाचा सण. हजारो लाखो लोक तिथं दरवर्षी येत राहतात. प्रतापपुरावरून आम्हाला एका महत्वाच्या पत्रकाराकडे जायचं होतं, ज्या पत्रकारानं आम्हाला पंजाबमधले सेना महाराज व्यवस्थित समजावून सांगितले होते. त्या पत्रकाराला आम्ही ज्यावेळी भेटलो त्यावेळी तो पत्रकार केवळ पंजाब पुरता मर्यादित नव्हता, तो राजस्थान, तो मध्य प्रदेश, तो महाराष्ट्रात ह्या सगळ्या ठिकाणी प्रवास करून गेलेला आहे. तो असं म्हणतो, आम्हाला सुरुवातीला तो असं म्हणाला की मी पंजाबी आहे आणि म्हणून मला असं वाटायचं की आपण नाभिक समाजाचा अभिनिवेश धरून चालणार नाही, आपण पंजाबी आहोत तर आपण गुरु ग्रंथ साहेबा आणि केवळ आणि केवळ त्याचाच विचार करत पुढे गेलं पाहिजे. तो असं म्हणतो की ज्यावेळी मला सेना महाराज कळायला लागले त्यावेळी मला मी नाभिक समाजात जन्माला आलो याचा जास्तीचा अभिमान वाटायला लागला. तो असं म्हणतो की सेना महाराज म्हणजे पंजाब हा एका राज्यापुरता मर्यादित राहिला, पण सेना महाराजांनी मात्र ज्या ज्या ठिकाणी काम केलं, ज्या ज्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व आहे त्या त्या ठिकाणी मी जाऊन आलो, तिथलं तिथलं काम मी पाहिलं. तो एकमेव पत्रकार आम्हाला असा दिसला की ज्यानं सेना महाराजांचं पंजाबीमधलं साहित्य हे हिंदीत आणण्याचं काम केलंय. त्याचबरोबर त्याने एक महत्वाची जी गोष्ट सांगितली ती अशी की सैन सागर नावाचा ग्रंथ तुम्ही आवर्जून बघा आणि मगच तुम्ही पंजाब सोडा. दुसऱ्या दिवशी आमचा प्रवास अमृतसरवरून घुमानच्या दिशेने सुरू झाला. घुमानला अर्थात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पंजाबी लोकांनी नामदेव महाराजांची समाधी तिथं बांधलेली आहे. त्यांची अशी धारणा आहे की नामदेव महाराज पुन्हा महाराष्ट्रात गेले नाहीत, ते इथंच त्यांनी समाधी घेतली अशी धारणा आहे. मग घुमानच्या बाजूने जाताना एक घुमानच्या अलीकडे साधारण मला वाटतं 30 एक किलोमीटर अंतरावरती एक छोटंसं गाव आहे, ज्या गावामध्ये आम्हाला सांगितलं गेलं की सैन सागर नावाचा ग्रंथ आहे. गावाच्या म्हणजे गाव म्हणजे आपण काय विचार करतो की चौक असेल, किंवा मोठमोठे म्हणजे छोटे छोटी दुकानं आजूबाजूला असतील, अशा पद्धतीचा विचार आम्ही केला होता. पण तिथं असं काहीच नव्हतं. साधा वड, त्या वडालाच एका गावात त्या गावाचं नाव लावलेलं. उजव्या बाजूला एका टेलरचं दुकान आहे. त्या टेलरच्या दुकानात जाऊन आम्ही विचारलं, इथं सेन सागर नावाचा ग्रंथ सेना महाराजांचा कुठं आहे? त्याला ते सांगता आलं नाही. तिथंच समोर एक नाभिक समाजातल्या माणसाचं दुकान, आम्हाला वाटलं त्याला माहीत असेल म्हणून तिथं गेलो, त्यालाही त्याची फारशी माहिती नव्हती. एक एक दुकान पार करत करत आम्ही विचारत होतो, कुणाला फारशी माहिती मिळत नव्हती. प्रवीण आणि आमची कदाचित निराशा होईल की काय असं वाटत होतं. पण एक दुकान असं दिसलं, ते म्हणाले मला माहित नाही तो कुणाचा ग्रंथ आहे, पण मोठा ग्रंथ आहे, तुम्ही जाऊन या. त्या बाईच्या दुकानात एक माणूस आलेला, त्याला सांगितलं आमच्या घराच्या शेजारच्या घरात यांना घेऊन जा. मी आणि प्रवीण तिथं पोहोचलो. छोट्या छोट्या गल्लीतला प्रवास करत करत त्या घरापर्यंत गेलो. घराचं मोठं गेट घरातल्या 70-80 वर्षाच्या म्हातारीने उघडलं आणि तिला त्या माणसानं पंजाबी भाषेत सांगितलेलं होतं हे कशासाठी आहे. तिनं एक खोली उघडली, समोरच तिचं मोठं घर आहे, त्या घराच्या शेजारीच एक मोठी खोली आहे. त्या खोलीचा दरवाजा त्यांनी उघडला. दरवाजा उघडत असताना त्यांनी सांगितलं, आतमध्ये जायचं असेल तर डोक्यावरती आधी रुमाल बांधा. आम्ही दोघांनी रुमाल बांधला आणि आत प्रवेश केला. समोर एका मोठ्या चौथऱ्यावरती एक छान मोठाच्या मोठा ग्रंथ ठेवलेला, त्याच्यावरती भगवं वस्त्र टाकलेलं आणि त्या सांगत होत्या, हा सेना महाराजांच्या नंतर 70-80 वर्षांनी लिहिलेला सेना महाराजांचा अभंग एकत्रित करून त्यांच्या घरच्या लोकांनी, वंशजांनी एकत्रित करून लिहिलेला हा सैन सागर नावाचा ग्रंथ आहे. आम्हाला दोघांनाही तो ग्रंथ बघायचा होता. मनात प्रश्न असा पडत होता, हे काय उघडून देतील की नाही, पण त्यांनी मात्र ते उघडून देण्याची परवानगी दिली. प्रवीण पहिल्यांदा त्या चौथऱ्यावरती चढला, त्यांनी ते भगवं वस्त्र बाजूला केलं आणि दिसला तो सैन सागर नावाचा ग्रंथ. त्या ग्रंथामधली भाषा आम्हाला फारशी कळत नव्हती, पण विठ्ठल मात्र लिहिलेलं कळणार असं आम्हाला वाटलं होतं. म्हणून एक एक पान उलटायला लागलो आणि जसं पान उलटायला लागलो त्या भाषेमध्ये, म्हणजे पंजाबी जी जी जुनी भाषा आहे त्या भाषेमध्ये लिहिलेला विठ्ठल ज्यावेळी आम्हाला दिसला त्यावेळी आमच्या दोघांच्याही डोळ्यात पाणी होतं की त्या भाषेमधला विठ्ठल हा किती जपून ठेवलाय त्या लोकांनी आणि त्याची सातत्यानं पारायण रोज नित्य नियमाने ती लोक करतात. 600 ते 650 पानांचा तो ग्रंथ सैन सागर नावाचा ग्रंथ आम्ही पाहिला. त्यांना विचारलं महाराष्ट्रातली किती लोक इथं आले, ते म्हणाले तुम्ही पहिलेच आहात. प्रवीणनी त्याला पहिला हात लावला होता आणि दुसरा मी होतो त्या ग्रंथाला हात लावणारा. प्रचंड आनंद झाला. मनातल्या मनात दोन लोकांना आम्ही धन्यवाद दिले होते. एक विठ्ठलाला ज्याने ही सुबुद्धी दिली आणि दुसरे सचिन परबला ज्याने आम्हाला पाठवलं की यामुळं इतक्या सुंदर आणि महत्वाच्या ग्रंथाला हात लावण्याचं भाग्य आम्हाला मिळालं होतं. त्यामध्ये अनेक ठिकाणी विठ्ठल विठ्ठल असा शब्द आपल्याला सापडतो, अनेक ठिकाणी रामकृष्ण हरी लिहिलेलं आपल्याला सापडतं. हे सगळं बघताना आम्ही भारावून जात होतो.
पहिल्या दिवशी आम्ही ज्यावेळी अमृतसर, म्हणजे सचिन दादांनी आम्हाला सांगितलं होतं की अमृतसरला गेलेला आहात तर तुम्ही सुवर्ण मंदिरात गेलं पाहिजे. त्या ठिकाणी आतल्या बाजूला ज्यांचे ज्यांचे अभंग गुरु ग्रंथ साहेबामध्ये लिहिलेले आहेत त्यांच्या त्यांच्या प्रतिमा या त्या सुवर्ण मंदिरामध्ये लावलेल्या आहेत, तुम्ही बघून या. म्हणून आम्ही त्या गुरुग्रंथ म्हणजे अमृतसरला गेलो त्या सुवर्ण मंदिरात आणि मग त्यांनी आम्हाला सांगितलं की म्युझियममध्ये जा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी दिसतील. सुवर्ण मंदिराच्या बाजूनं आम्ही निघालो, डाव्या हाताला वरती म्युझियम आहे. म्युझियममध्ये आम्ही प्रवेश केला तर पंजाबी लोकांच्या एकूण हल्ल्यांमध्ये जे जे ज्यांना ज्यांना खरं तर बलिदान ज्यांनी दिलं त्या सगळ्यांचे फोटो आणि त्यांचा इतिहास लावलेला आहे. एक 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 खोली पार करत आम्ही पुढे निघालो होतो आणि एका खोलीमध्ये आम्हाला वेगवेगळ्या संतांचे फोटो लावलेले दिसले. त्यामध्ये नामदेव महाराज होते, त्यामध्ये कबीर महाराज होते. त्याच ठिकाणी आम्हाला सेना महाराजांचा एक फोटो दिसला. हातामध्ये माळ घेऊन, डोक्यावरती फडकं बांधून, दाढी वाढलेली आणि समोर एक ग्रंथ आहे. असं भगवंताचं भजन करताना सेना महाराजांचा खूप सुंदर फोटो आम्हाला दिसला. त्याच्या खाली असं लिहिलं होतं की अर्जन देवांनी सेना महाराजांची एक एक ओवी, एक अभंग हा गुरु ग्रंथ साहेबामध्ये घेतलाय आणि तो धनसरी रागातला आहे. अर्थात मला तोपर्यंत काहीच कळलं नव्हतं हे धनसरीच रागातलं का. मी आपलं रिपोर्टाजमध्ये ते लिहिलं की धनसरी रागातली ही ओवी घेतलेली आहे. नंतर ज्यावेळी आता पुणे विद्यापीठामध्ये एक सेशन झालं की गुरु ग्रंथ साहेबा आणि त्याच रागातला तो अभंग तिथं का घेतलाय, त्यावेळी मी त्या गायिकेला असं विचारलं, म्हणजे जी मांडणी ते करत होते त्यांना विचारलं, हा धनसरी रागातला हाच अभंग सेना महाराजांचा त्यांनी का घेतला? त्यावेळी ते असं मला म्हणाले, धनसरी राग हा प्रेम शिकवतो आणि प्रेम शिकवणारा धनसरी राग म्हणून त्या रागातला अभंग सेना महाराजांचा इथं घेतलेला आहे. लोक हो, आयुष्यभर प्रेम शिकवणारा सेना महाराज मला पंजाबमध्ये अशा पद्धतीने दिसत होता. अमृतसरच्या त्या म्युझियम मधनं खाली आलो आणि त्या धनसरी रागातल्या अभंगाचा अर्थ मी एका माणसाला हिंदीमध्ये विचारत होतो. त्याच वेळी प्रार्थना सुरू झाली आणि प्रार्थना सुरू झाल्यानंतर त्या काठावरची, म्हणजे तुम्ही जर अमृतसरच्या त्या सुवर्ण मंदिरात गेलेला असाल तर त्या काठावरची हजारो माणसं जी उभी होती ती खाली बसली, गुडघ्यावरती बसली, प्रार्थना करायला लागली. प्रार्थना कानावरती येत होती आणि त्याच्यामधला जो जो अतिशय महत्वाचा सकारात्मक भाव, ऊर्जा तयार होत होती, ती ऊर्जा आम्हाला दिसत होती. ती सगळी माणसं प्रार्थनेनं भारावून गेली होती. प्रार्थना संपली, त्या क्षणी सगळ्यांनी गुरु ग्रंथ साहेबाच्या नावाने एक जयघोष केला. मी विचार करत होतो की हा गुरु ग्रंथ साहेबा ज्याच्या समोर हे हजारो माणसं गुडघे टेकून अतिशय विनम्रतेने प्रार्थना करतायत, कोणता गुरु ग्रंथ साहेबा आहे ज्यामध्ये एका जातीच्या माणसाचा अभंग नाही, एका धर्माच्या माणसाचा अभंग नाही, तर वेगवेगळ्या जाती धर्मातल्या माणसांच्या त्या अभंगाने तयार झालेल्या गुरु ग्रंथ साहेबासमोर हजारो माणसं बसून प्रार्थना करतायत. त्यांना नामदेवांचं शिंपी असणं मान्य आहे, त्यांना कबीरांचं मुसलमान असणं मान्य आहे, त्यांना सेना महाराजांचं नाभिक असणं मान्य आहे. महाराष्ट्राला म्हणजे हा विचार ज्या महाराष्ट्राने शिकवला, दुर्दैवानं महाराष्ट्रात मात्र तसं होताना दिसत नाही. हे दुःख घेऊन मात्र मी पंजाबातनं माघारी येत होतो. जाताना मात्र, पंजाब सोडताना मात्र त्या ज्यानं आम्हाला ती गाडी भाड्यानं दिली होती तो माणूस आम्हाला एअरपोर्टवरती सोडायला आला होता. त्यानं कडकडून मिठी मारली होती आणि विठ्ठल भगवान की जय म्हणत त्यांना आम्हाला निरोप दिला होता. धन्यवाद.